मी काल एक रात्री मला खूप असं भरून आलं आणि मी म्हटलं की मुलींसाठी घर हवं हो। आपल्याकडे ही आपल्याकडे हा विचारच केला जात नाही म्हणजे मला मुलगी झाली तर ती लग्न होऊन कुठेतरी जाईल आणि मग त्या नवऱ्याचं घर तिचं वगैरे असेल हे सगळं ठीक आहे पण तिचं तिचं पण एक घर हवं जसं तुम्ही मुलाच्या घराचा विचार करता हे बी माझा चर्चा तुमचं ऐकलंय मला तो मुद्दा खूप महत्वाचा वाटला की मुलीसाठी तुम्ही परत येण्यासाठी एक घर नको का म्हणजे किती जज केलं जातं मुलींना माझं म्हणणं आहे चुकलं जरी असेल तरी ते आपलं मुलं ना त्याला परत येण्यासाठी एक जागा हवी ना म्हणजे जसं आपण पास झाल्यावर हे करू पास झाल्यावर ते करू पास झाल्यावर ते करू असं म्हणतो पण नापास झाल्यावर काय करू हे ना सांगत नाही ना मुलांना म्हणून आत्महत्या होतात ना कारण आपण त्यांना हे दुसरी बाजूची जाणीवच करून दिलेली नसते किंवा आपण पालक म्हणून कुठेतरी हे सांगायला कमी पडतो का की काही होऊ देत तू परत या आपण पर बोलू शकतो मला असं वाटतं की ह्याच संदर्भात मला काल वाटलं की मुलींसाठी घर हवं हा उद्देश नाहीये त्याचं काय आई वडिलांनी मी घर घेऊन द्या खूप जणांना तसंही वाटलं की असं मला म्हणायचं नाही पण तिचं तिचं काहीतरी हक्काचं ठिकाण हवं आणि त्या हक्काचं ठिकाण कधी कधी तिचा आत्मविश्वास हे असू शकत बरोबर तर मला असं वाटतं की आता जर आपण पालकत्व बदललं पाहिजे वेगळ्या दृष्टिकोनातून पालकत्वाकडे पाहिलं पाहिजे